अमरावती नगरी में मनसे पार्टी के प्रसिद्ध संतोष बद्रे का नाम अति प्रसिद्ध रहा. मनसे के अनेक कार्यक्रमों में वे प्रमुखता से हाजिर रहे, किंतु मनसे के प्रमुख राज ठाकरे के अमरावती दौरे में न जाने किस बात का गुल खिला और संतोष बद्रे को उनके पद से त्वरित हटाया गया. संतोष बद्रे जैसे स्वाभिमानी व्यक्ति को ये कृत्य कुठाराघात साबित हुआ और अंत में उन्होंने शिवसेना का दामन थामा. संतोष बद्रे को अमरावती शहर प्रमुख का पद देते शिवसेना द्वारा उनका स्वागत किया गया. इस घटना की सविस्तर जानकारी देने उनके द्वारा एक पत्रकार परिषद का दिनांक अठारह जनवरी को आयोजन किया गया.
सर्व उपस्थित पत्रकारांचे मनापासून हार्दिक स्वागत. आज बाळासाहेबांची शिवसेना या पक्षाच्या वतीनं आयोजित पत्रकार परिषदेला इथे उपस्थित असलेले सर्व पत्रकार बांधव आणि बाळासाहेबांची शिवसेना या पक्षाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते इथे उपस्थित आहे. तर पुढील पत्रकार परिषदेला मी संतोष बद्रे यांना स- निवेदन करतो.
नमस्कार, सर्व पत्रकारांचे स्वागत करतो. या दहा तारखेला आम्ही या दहा तारखेला आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या ऐंशी पदाधिकाऱ्यांनी एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत प्रवेश घेतला. विचार एकच आहे, फक्त इकडनं तिकडे आलो आहे. जेव्हापासून एकनाथ शिंदे साहेबाचं सरकार आलं, बाळासाहेबांची शिवसेना, जेव्हा बाळासाहेब बाळासाहेब ठाकरे हे म्हणत होते, एक शब्द काढला आणि ते बाळासाहेबाच्या बाळासाहेब पाठीमागे येत नव्हते, तशाच प्रकारे काम एकनाथ शिंदे साहेबाचं आता चालू आहे. आणि या काही दिवसात आम्ही बाकीच्या अमरावती महानगरातल्या नियुक्त्या ह्या आठ दहा दिवसात आम्ही जाहीर करू. हे पत्रकार परिषद याच्यासाठीच घेतली की अमरावती महानगरातील लोकांना काही किंतु परंतु आहे किंवा इकडनं तिकडे कशाला गेले, त्यासाठीच आता तुम्ही मला प्रश्न विचारू शकता. राजसाहेब जेव्हा शिवसेना सोडून आले होते त्यांनी आता मध्ये म्हटलं होतं की मी काही बाळा शिवसेनेच्या काही लवंड्यामुळे, हा शब्द वापरला होता, लवंड्यामुळे बाहेर पडलो, माझी मनस्थिती नव्हती तरी ह्या बाकीच्या ह्या लवंड्यामुळे मी बाहेर पडलो. अमरावती जिल्ह्यातही एक लवंडा आहे, आता मी त्याचं नाव घ्यायचं हे नाही करत, काही काही मोठा नाही आहे तो, त्याची जे पक्षात ढवळाढवळ होती त्याच्यामुळे मी बाहेर पडलो आणि माझे सगळे पदाधिकारी बाहेर माझ्यासोबत आहेत. जे लवंडे राहते ना तिथे एक आज अमरावती शहरात एक लवंडा आहे.
म्हणण्याचं तात्पर्य म्हणजे त्यांना कुठंतरी दुखावलं गेलं, दुखावला गेले म्हणून त्यांना तो पक्ष पटला नाही आणि ते आमच्या बाळासाहेबांच्या शिवसेनेमध्ये त्यांनी प्रवेश घेतला.
बस, विचार एकच आहे, हिंदुत्व,
विचार एकच आहे, कसं असते की कोणीतरी एक मनापासून कोण्या पक्षात जर काम करत असेल आणि त्याला कुठंतरी दुखावल्या जात असेल तर त्या माणसाची त्या पक्षात काम करण्याची मनस्थिती जी असते, या पक्षात त्या पक्षात एका माणसासोबत जर पन्नास आमदार जिथं सच्चाईचा न्याय आहे त्याच्या मागे आम्ही सदैव राहू. तसे आमचे शिंदे साहेबांचा जो सच्चाईचा न्याय आहे, आम्ही गद्दार नाही आहे, आम्हाला गद्दार म्हटलं जात आहे. खरी ओरिजिनल शिवसेना हे बाळासाहेबाची आहे आणि बाळासाहेबाची शिवसेनेसोबत आम्ही लोक आहे आणि याच्यानंतर जो आम्हाला सच्चाईचा पक्ष पडेल आम्ही जाऊ शकतो असातला भाग नाही आहे. त्यामुळे आम्ही
आणि एकाच एकाच विचारावर चालतो, हिंदुत्व.
आणि एका विचारावर आम्ही हिंदुत्व या विचारावर आम्ही हमेशा सक्षम.
आता सुपर महानगरपालिका, आता आमची काही आठ दहा दहा पंधरा दिवसात महानगरातली कार्यकारिणी जाहीर होईल आणि आम्ही त्या ताकदीनं महानगरपालिकेत काम करू.
किती मनसेतले मनसेतले आणखी किती लोक तुमच्यासोबत आले आहेत तेही सांगा आणि अजून काही आहे का?
माझ्या माझ्यासोबत ऐंशी पदाधिकारी, शाखाध्यक्ष, शहर उपाध्यक्ष, शहर सचिव, महिला शहराध्यक्ष, महिला शहर उपाध्यक्ष हे सगळे माझ्यासोबत आहेत.
बाकी पदं राहिलेले आहे ते आम्ही अवघ्या दोन तीन दिवसांनी आम्ही बसून ते समाविष्ट करू. आमची कार्यकारिणी पूर्णपणे झाल्याच्यानंतर आम्ही महानगरपालिकेच्या एका बैठकीवर म्हणजे इलेक्शनच्या बैठकीवर बसू आणि आपल्या कामाला लागू. आम्ही भाजप सेनेचे युतीसोबत बसून आम्ही आमची मीटिंग लावू आणि त्यानुसार आमचे प आम्हाला किती जागा आणि त्यांना किती जागा हे ठरवूनच आम्ही कोण्या वार्डातली कोणता पदाधिकारी पदाधिकारी आणि कोणत्या कोणाला उभं करायचं आम्ही ते सविस्तर दोघे जण सोबत बसून आम्ही तो विचार विनिमय करून आम्ही तो निर्णय देऊ तुम्हाला.
हुई मेरी मेरे को राज साहब ने बुलाया था, जिला अध्यक्ष पद भी दे रहे थे मेरे को, बाळा नांदगांवकर साहब का फोन आया था मेरा मेरे को, लेकिन मैंने सब पदाधिकारियों का ये लिया अब बोले परिवर्तन ही करना.
यानी राज ठाकरे से ज़्यादा उस व्यक्ति का अमरावती में प्रभाव है ऐसा.
प्रभाव नहीं है, वो सिर्फ साहब आते, पदाधिकारी आते, दो तीन दिन बराबर उनको दो तीन दिन ही करता, बाकी वो एक ही जगह दिखता तुमको. मनसे सोडण्याचं कारण हेच आहे की इथे एक लवंडा आहे, लवंडा. राज साहेबांनी जे शिवसेना सोडली होती की चार आठ दहा आजूबाजूचे लवंडे होते, त्यांच्यामुळे मी शिवसेना सोडली आणि दुसरा पक्ष स्थापन केला. तसाच अमरावतीतही एक लवंडा आहे आणि तो सगळ्या याच्यात घुसमूस करतो आणि पक्ष वा वाढू देऊन देत नाही, त्याच्यामुळं मी हा निर्णय घेतला.